वाडा तालुक्यामध्ये एक खळबळजनक आणि तेवढीच रहस्यमय अशी घटना घडलेली आहे. तालुक्यातील नेहरुळी या गावामध्ये एका गुजराती कुटुंबियाचा मर्डर झालेला आहे. म्हणजे एकाच घरात 3 सडलेली प्रेतं ही सापडलेली आहेत. गेले काही दिवस हे कुटुंब गायब होतं. जे गेल्या 17 ऑगस्टपासून या कुटुंबियांचा कुठलाही संपर्क होत नव्हता आणि म्हणून त्यांचा मुलगा त्याचा शोध घेत नेहरुळी या गावामध्ये आला. मात्र त्यांचा शोध लागला नाही. त्यांनी इकडे तिकडे तपास केला, नातेवाईकांकडे चौकशी केली. मात्र जेव्हा त्याच्या घराला कुलूप दिसलं त्यावेळेस ती कुलूप तोडून त्यांनी आतमध्ये प्रवेश केला. त्यावेळेस 3 सडलेली प्रेतं त्याला समोर दिसली. पहिल्याचं नाव होतं मुकुंद बेचनदास राठोड, वय वर्ष 76, त्यांची पत्नी कांचन वय वर्ष 73 आणि त्यांची मुलगी संगीता वय वर्ष 51. एका पेटीमध्ये एका महिलेचं प्रेत, दुसऱ्या पेटीमध्ये दुसऱ्या महिलेचं प्रेत आणि पुरुषाचं अर्थात मुकुंद राठोड यांचं प्रेत हे पॅसेजमध्ये पडलेलं दिसलं. आणि ते पाहताच मुलगा हादरला. त्यांनी पोलिसांना ही घटना कळवली. पोलीस घटनास्थळी आता पोहोचलेले आहेत आणि ते पंचनामा करतायत. प्रेतं सडलेली आहेत. नेहरुळी या गावामध्ये हे कुटुंब 20-25 वर्षापूर्वी आलं होतं. ते तिथे गुण्या गोविंदाने राहत होतं. फारसा पैसा अडका नव्हता. अगदीच हालाकीची परिस्थिती होती. त्यामुळे ती कोणी दरोडा घालण्यासाठी प्रयत्न केला असेल आणि त्यांचा मर्डर केला असेल असाही भाग नव्हता. त्यांची कोणाशीही दुश्मनी नव्हती. त्यांना 3 मुलगे होते. ते त्याच्यापैकी एकाचं निधन झालं होतं, एक वसईला राहत होता आणि दुसरा गुजरातला. गुजरातचा मुलगा आज त्यांच्या भेटण्यासाठी आला आणि त्यानंतर ही सगळी घटना लक्षात आली. माहिती अशी मिळते की वयोवृद्ध असल्याने ते हे घर विकून लवकरच गुजरात येथे जात होते आणि त्यासाठी ते गिऱ्हाईक शोधत होते. म्हणजे आपल्याला घर विकण्यासाठी एखादी पार्टी मिळते का हे ते पाहत होते आणि त्याच दरम्यान ही घटना घडलेली आहे. ते कुटुंब वयोवृद्ध होतं. मुलगी ही त्यांची 51 वर्षाची ही त्यांच्याच सोबत राहत होती आणि शेजारी पाजारी त्यांच्याशी कोणाशी वैर किंवा वाद नव्हता. आणि म्हणून त्यांचे मर्डर का झाले असावे, कारण हे खून आहेत हे तर स्पष्ट झालेलं आहे आणि त्याचे मृतदेह पेटीमध्ये सापडलेले आहेत, आजूबाजूला रक्त सांडलेलं आहे, पूर्णतः प्रेत सडलेली आहे आणि त्याच्यामुळे हा मर्डर 100% आहे. मात्र हा खून का झाला असावा हे एक रहस्यच आहे. वाडा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी दत्तात्रय किंद्रे यांनी आता तपास हाती घेतलेला आहे. आता या वेळेला तिथे पंचनामा सुरू आहे. नेहरोळी या गावामध्ये ही अगदीच संतापजनक, तेवढीच खळबळजनक आणि तेवढीच रहस्यमय अशी घटना घडलेली आहे. नेमकं या प्रकरणाचं काय होतं हे आपण लवकरच याच चॅनलवर पाहणार आहोत.